ऐतिहासिक पन्हाळगडावर प्रतिवर्षी साजरा केला जाणारा स्मृतिदिन यंदा देखील साजरा करण्यात आलाय. यावेळी वीर शिवा काशीद आणि नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मृतीस अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. 13 जुलै 1660 या दिवशी नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर शिवा काशीद यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं. दरवर्षी या दिवशी महाराष्ट्रातून हजारो शिवप्रेमी नरवीर बाजीप्रभू देशपांडे व नरवीर शिवा काशीद यांच्या स्मृतींना अभिवादन करतात. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं वीर शिवा काशीद आणि नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. यावेळी मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील, शाखाध्यक्ष उत्तम लाटकर, जिल्हा संघटक मच्छिंद्र पाटील, युवा शिलेदार शरद पाटील, रजत पाटील, तुषार पाटील, रोहित पाटील, संदीप पाटील, बालशिवप्रेमी समरजित पाटील, सत्यम पाटील आदी उपस्थित होते. साजनी प्रतिनिधी, मराठी S news.